sharad pawar यांच्या राष्ट्रवादी पक्षाबाबत बोलताना राष्ट्रवादी म्हणजे निवडून येणाऱ्या माणसांची मुळी असे मनसे अध्यक्ष राज ठाकरे नेहमीच म्हणतात. याला कारण म्हणजे निवडणुकीच्या आधी विरोधी गटातील नाराज असलेल्या आणि निवडून येण्याची क्षमता असलेल्या अचूक लोकांना हेरायचं आणि निवडणुकीला अगदी काही काळ शिल्लक असतानाच अशा लोकांचे एकामागोमाग एक असे प्रवेश घडवून आणायचे आणि वातावरण आपल्या बाजूने फिरवून घ्यायचं, ही पवारांच्या राजकारणाची खासियत. पवारांच्या या पद्धतीमुळे अनेक मतदारसंघात विरोधकांची समीकरणे आयत्या वेळी फिसकटतात आणि परिणामस्वरूपी त्यांना पराभवास सामोरे जावे लागते. पवारांच्या याच राजकारणाबाबत आपण जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी श्रेयस, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करतो. राजकीय विजयाची गणितं आधी मांडून ठेवायची, त्यावर फार चर्चा न करता आयत्या वेळेस योग्य त्या उमेदवाराला हेरून ती गणितं प्रत्यक्षात आणायची, ही पवारांची पद्धत. याचं उत्तम उदाहरण म्हणजे आपल्याला लोकसभा निवडणुकीत काही अवधी असतानाच sharad pawar गटात येऊन विजयी झालेले निलेश लंके आणि धैर्यशील मोहिते पाटील यांच्याकडे पाहता येईल. आता येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनेही हीच पद्धत अवलंबत पवारांनी आपले फासे टाकायला सुरुवात केली. याची सुरुवात झाली ती कोल्हापूरच्या समरजित घाटगे यांच्यापासून. घाटगे हे फडणवीस यांच्या जवळचे मानले जायचे, मात्र मागच्या विधानसभेतही युतीच्या जागा वाटपात त्यांना स्थान न मिळाल्याने त्यांनी दोन हजार एकोणीस ला कागल मतदारसंघातून अपक्ष निवडणूक लढवली. त्यामुळे हसन मुश्रीफांविरोधात त्यांचा थोडक्या मतांनी पराभव झाला. हसन मुश्रीफ हे मंत्री व ajit pawar गटाचे विद्यमान आमदार असल्याने यंदाही ही जागा महायुती ajit pawar गटाकडे जाणार, त्यामुळे संधी नसलेल्या घाटगे यांना sharad pawar यांनी आपल्या बाजूने वळवण्यास यश आलंय. कोल्हापूरमधील सभेत अप्रत्यक्षरित्या त्यांची उमेदवारी त्यांनी जाहीरच केली आहे. त्यांच्या पाठोपाठ भाजपमध्ये असणारे माजी आमदार बापू पठारे, सुधाकर भालेराव, माजी मंत्री व ajit pawar यांचे विरोधक हर्षवर्धन पाटील, खानापूर आटपाडीचे भाजपचे राजेंद्र अण्णा देशमुख यांनीही sharad pawar यांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केलाय. दोन हजार एकोणीस मध्ये काँग्रेसमधून भाजपवासी झालेले हर्षवर्धन पाटील यांनी इंदापूर मतदारसंघातून विधानसभा लढवली होती. त्यांच्याही राष्ट्रवादीचे दत्तात्रय भरणे यांच्या विरोधात निसटता पराभव झाला होता. आता दत्तात्रय भरणे हे अजित पवारांसोबत आहेत, त्यामुळे महायुतीत संधी नसल्याने हर्षवर्धन पाटील यांनीही तुतारी फुंकली आहे. या प्रवेशावेळी ही तर फक्त सुरुवात असून असे अनेक धक्के पुढील काही दिवसात पाहायला मिळतील असं सूचक विधानही शरद पवारांनी केलंय. महायुतीच्या घटक पक्षातील उमेदवारीची संधी नसल्याने नाराज असणारे परंतु निवडून येण्याची मेरिट असणारे असे अनेक मासे पवारांनी आपल्या गळाला लावण्यास सुरुवात केली. लोकसभा निवडणुकीत महायुतीला बसलेला फटका, त्यातच मराठा आरक्षण आंदोलन व अल्पसंख्याक मतदारांकडून आघाडीला झालेलं मतदान हे फॅक्टर पाहता अजित पवारांसोबत गेलेल्या आमदारांमध्येही चुलबीचलता वाढलेली आहे. त्यामुळे आगामी काळात महायुतीमधील अनेक जण sharad pawar गटाची वाट धरू शकतात.
कोण आहेत हे संभाव्य नेते? यासाठी गेल्या काही दिवसातील sharad pawar यांच्या भेटीगाठींकडे आपण लक्ष द्यायला हवं. ajit pawar यांच्यासोबत महायुतीमध्ये सामील असणारे माढ्याचे विद्यमान आमदार बबन शिंदे, जुन्नरचे आमदार अतुल बेनके, भोसरीचे आमदार विलास लांडे यांनी नुकतीच sharad pawar यांची भेट घेतली. तसेच फलटण ajit pawar गट रामराजे निंबाळकर, नवी मुंबई भाजपचे गणेश नाईक, मावळमधून भाजपचे बाळा बेडके, पंढरपूर येथून प्रशांत परिचारिक, बार्शीतून शिंदे गटाचे दिलीप सोपल, पवारांचे जवळचे पण आता अजितदादांसोबत असणारे राज्याचे मंत्रिमंडळात असणारे दिलीप वळसे पाटील हेही पवारांच्या संपर्कात आहेत. भाजपचे मदन भोसले हे वाई मतदारसंघातून निवडणूक लढवण्याच्या तयारीत असून त्यांनीही sharad पवारांशी बोलणी सुरू केली आहे. कोपरगाव भाजपचे नेते विवेक कोल्हे, भाजप विधान परिषदेचे आमदार रणजित सिंह निंबाळकर, शिवसेना शिंदे गटाचे मंत्री तानाजी सावंत यांचे पुतणे अनिल सावंत यांचीही निवडणूक लढवण्याची इच्छा असल्याने तेही पवारांच्या संपर्कात आहेत. ही झाली मोजकी नावं. अजूनही अनेकांच्या बाबतीत या चर्चा महाराष्ट्रात सुरू झाल्या आहेत. बीआरएस पक्षाची महाराष्ट्र कार्यकारिणी ही लवकरच sharad pawar गटात विलीन होणार असल्याचं निश्चित झालं आहे. आपल्या पक्षाचे वन टू का फोर व विरोधकांचे फोर टू का वन करण्याची sharad पवारांच्या राजकारणाची जुनी पद्धत येणाऱ्या काळात किती फायदेशीर ठरत आहे हे पाहावं लागेल. महायुतीमधील सर्वच घटक पक्ष सरकारच्या विविध लोकप्रिय योजना प्रचारात आणून मतदारांना आकर्षित करून घेण्याचा प्रयत्न करत असतानाच त्यांना शह देण्यासाठी पवारांकडून सुरू असणाऱ्या खेळींमध्ये मात्र महायुतीमधील घटक पक्षांना खास करून ajit pawar व भाजप या आगामी काळात मोठा फटका बसण्याची शक्यता निर्माण झाली आहे एवढं मात्र नक्की. एकूणच काय तर लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीत सर्वात कमी म्हणजे दहा जागा घेऊनही त्यातील आठ जागा निवडून आणत सर्वाधिक स्ट्राईक रेट राखणाऱ्या व राजकारणात मुरब्बी असलेल्या sharad पवारांनी वातावरण तर आपल्या बाजून वळवण्यास यश मिळवलंय. आता याचा Vidhansabha निवडणुकीत काय परिणाम होणार? sharad pawar गट विजयाकडे वाटचाल करणार का? ajit pawar यांना नेस्तनाबूत करण्यास sharad pawar यशस्वी ठरतील का? किंवा मग सतत पक्षांतर करणाऱ्या या उमेदवारांना लोक नाकारून नवीन पर्यायाकडे जातील का? यावर आपली काय प्रतिक्रिया आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका प्राईम संवाद यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.